तेवीस तारखेला बंजारा समाजाच्या वतीने महामोर्चाचं आयोजन लातूर येथे करण्यात आलेलं आहे. या हा मोर्चा एस टी प्रवर्गामध्ये हा बंजारा समाजाला समाविष्ट करावं ही पूर्वीपासूनची मागणी या समाजाची लावून राहिलेली आहे. आमचा समाज देशामध्ये आज आंध्रा, तेलंगणामध्ये एस टी समाजामध्ये आहे, कर्नाटकामध्ये एस टीमध्ये आहे, मध्य प्रदेशमध्ये एस टी एस टीमध्ये आहे आणि पंजाबमध्ये ओ बी सीमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये व्ही जे एन टीमध्ये आहे. ही विविध राज्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प सूचीमध्ये या समाजाला आ, ठेवण्यात आलेला आहे. म्हणून आमच्या समाजाची, देशभरामधल्या सगळ्या बंजारा समाजाची एकच मागणी आहे की एक देश एकच आरक्षण मिळावा, ही सातत्याने मागणी आमच्या समाजाची यापूर्वीपासूनची आहे. म्हणून या अगोदरच्या राज्यकर्त्यांनी या मागणीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून आता आम्ही रस्त्यावर ही लढाई उतरण्यासाठी आम्ही पुढे आलेलो आहोत. उद्या तेवीस तारखेला लातूर येथे महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा मोर्चा टाऊन हॉल ते जुना कलेक्टर ऑफिस येथे प-, पर्यंत जाणार आहे आणि त्यामध्ये आमच्या अनेक मागण्या आहेत. पहिल्या, पहिली मागणी आहे एस टी समाजामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या समाजामध्ये आम्हाला समाविष्ट करावं. दुसरी मागणी कर्नाटकाच्या धर्तीवर का तांडा विकास कॉर्पोरेशन करावं आणि आमच्या समाजामध्ये जे घुसखोरी होते आहे ती घुसखोरी थांबवण्यात यावी आणि बार्टी वसंतराव नाईक प्रशिक्षण संशोधन केंद्र ही स्थापना करावं, ही मागणी माननीय मुख्यमंत्री महोदय पोहरादेवी येथे, अ, घोषि घोषणा केलेली होती, पण अद्यापही आम्हाला आज अजिबात मिळालेली नाही आहे. तीही मागणी आमची आम्ही लावून धरलेला आहे. म्हणून, अ, या सगळ्या मागणीसाठी आम्ही हा आंदोलन या, अ, महा-, महामोर्चाच्या माध्यमातून आम्ही करतोय. म्हणून आज, अ, लातूर जिल्ह्यातल्या तमाम बंजारा बांधवांना आमची विनंती राहणार आहे आणि विशेषतः जळकोट, उदगीर, देवणी या भागातल्या तरुण बंजारा बांधवांनी पेटून उठलेला आहे, पण त्यांनाही आमची विनंती राहणार आहे की आपण सगळ्यांनी समाजाच्या प्रश्नासाठी एक दिवस वेळ काढावं आणि लातूर येथील महामोर्चासाठी आपण बहुसंख्येने उपस्थित राहून आपल्या मागण्या ब-, पदरात पाडून घेण्यासाठी आपण, अ, सगळ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन या निमित्ताने करतोय. सातत्याने ही मागणी आपण धरल, धरून धरलेली आहे. आज, आ, आ, खऱ्या अर्थाने, आ, आ, जी एस टी समाजाची जी आमची मागणी आहे आणि ती मागणी एवढ्यासाठी आम्ही मागतोय, दऱ्याखोऱ्यामध्ये डोंगरामध्ये राहणारा हा समाज आहे, निसर्गाची पूजा करणारा हा समाज आहे. खऱ्या अर्थानं आदिवासीचा जो काही, आ, निकष आहेत या समाजाकडे आहेत, म्हणून या समाजाला या सगळ्या सवलती लागू व्हावं, राज्य सरकारने ही शिफारस करावी, यासाठीचा हा महामोर्चाचं आयोजन आम्ही लातूर येथे केलेला आहे. म्हणून विशेष करून जळकोट, उदगीर, देवणी या भागातल्या सर्व तरुण बांधवांनी मोठ्या संख्येने या, आ, मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करतो.